आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
माँ तेरी याद है जब भी दुनिया में मुश्किल होती है, माँ तू ही तो है अपना सहारा, तूने ही तो सिखाया जीना जीना सहारा. ओ ये मेरी माँ, मेरी माँ, तू है मेरी जिंदगी.
नमस्कार, मी दत्ता मिसाळ. आपण पाहतोय लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी. आज संपूर्ण महाराष्ट्रात मदर्स डे हा साजरा करण्यात येतोय. खरं तर मदर्स डे हा वर्षभर साजरा व्हायला पाहिजे. आपल्यासोबत याच विषयावरती चर्चा करण्यासाठी आपण आलेलो आहोत mohol तालुक्यातील औंढी या गावी. आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी आहेत दत्तात्रय भुसेदाजी, तसेच आमच्या वैशाली काकी आणि त्यांचे दोन चिरंजीव आकाश आणि मेघा. तर आपण आपण यांच्याशी चर्चा करणार आहोत मदर्स डे या विषयावर. खरं तर आपण आज मदर्स डे या विषयावर चर्चा करतोय. आकाश, मला सांग, मदर्स डे या या ही जी काही कल्पना आहे ती त्याच्याबद्दल मला थोडंसं विस्तृतपणे सांग.
खरं तर आई हे दोनच शब्द आहेत, पण ह्या आई या शब्दामध्ये पूर्ण विश्व सामावून घेण्याची एक शक्ती आहे. सो मला वाटतं की आई, आपण जसं तुम्ही म्हणाला, दत्ता सर म्हणाले की मदर्स डे हा एक दिवस साजरा करण्यापेक्षा आपण दररोज जरी साजरा केला तरी तो अपुरा पडणार आहे.
मला मुलं तीन मुलं आहेत, एक मुलगी आहे. आकाश, अक्षय आणि यशवंत आणि मेघा अशी चार मुलं आहेत. तर ही लहानपणापासून आमची सुरुवात जी होती शिक्षणाच्या माध्यमातली, असं आम्ही पहाटे उठून शाळा शिकवायचं, उठून अभ्यास करायला लावायचं, अशी एक आमची पद्धत होती लहानपणापासून मुलांची. त्या पद्धतीनं आम्ही हळूहळू घडवत घडवत म मराठी माध्यम केलं. मराठी माध्यम केल्यानंतर परत हायस्कूलला घातली. हायस्कूलला घातल्यानंतर पुन्हा हळूहळू माहिती पडत पडत गेल्यावर यांना वर कॉलेजवर घातलं. तिथून त्यांची एक सुरुवात झाली, स्वतः म्हणजे पायावर उभा राहून किंवा समजपणा वाढला. त्या माध्यमातून शिकत शिकत थोरला मुलगा नोकरीला लागला. त्याच्या पाठोपाठ मागची दोन्ही तिन्ही पण त्याच्या पाठ गेली. असं एक माध्यम झालं त्याचं.
काकी, मला सांगा, आपल्या आपल्या जो जो मोठा मुलगा आहे त्याच्याबद्दल थोडंसं सांगा.
माझा मोठा मुलगा तर एवढा कर्तृत्व आहे की तो लहानपणापासूनच इतका मयाळू आणि स्वभाव एवढा शांत आहे त्याचा.
हां.
आणि तो इतका जर आमच्या संसाराला गुंतून पडला होता की मी आणि शाळा शाळेत जाताना की सकाळचे पूर्ण शेतातले कामं करायचे, जनावरांचे करायचे, गुरांचे करायचे, काही जे जे काम पडेल ते काम करून त्यांनी कष्ट केले. आणि दहावीला जाताना पण त्याने पूर्ण दारं धरून हे करून शेती शेतातले सगळे सहकार्य करून त्याने मला शिक्षण घेतले आहे. असे मला तीन मुलं आणि एक मुलगी आहे. आणि तीन
अ, मो- मोठ्या मोठ्या मुलाचं शिक्षण किती झाले आणि आता तो कोणत्या पदावर कार्यरत आहे ते सांगा.
मोठ्या मुलाचं शिक्षण मेकॅनिकल इंजिनियर आहे तो, आणि आता तो senior senior college Engineer आहे.
Senior engineer.
आणि माझा दुसरा मुलगा अक्षय, हा पण इतका गुणी आणि स्वभाव मायाळू मुलगा आहे तो तो पण माझे एवढे शेतातून कष्ट करून आणि मला एवढे त्यांनी सहकार्य करून आम्हाला आम्हाला शिक्षणासाठी काही अडचणी आल्या असतील ते आमच्या आम्हालाच माहिती. आम्ही एदानी सुद्धा पैसे काढून मुलांना शिक्षण दिले आहे. आणि ती तो मुलगा असाच की शिक्षण घेत असताना इतका गुणवंत होता की काय सांगायला नको. दिवस रात्रंदिवस कामं करायचं आणि रात्री पहाटे चार वाजल्यापासून शिक्षणासाठी उठून बसायची माझी मुलं. आणि तो ते शिकत शिकत असताना मी त्या मुलांना शाळेतले वेगळे गृहपाठ आणि घरचे माझे वेगळे गृहपाठ होते. आणि मी त्या मुलांना चार वाजता पहाटे उठून शिक्षण घ्यायचे. आणि त्यांना चारही मुलांना माझ्या एकही गाईड्स मी कधी घेतलं नाही, फक्त पुस्तकातले प्रश्न उत्तर घेत होते. आणि मी त्यांचे प्रश्न प्रश्न उत्तर घेत असताना त्याचे मला पूर्ण त्यांना कधीसुद्धा मी त्यांना म्हणले नाही की बाबा तुला ते गाईड मागितलं तर मी त्याला गाईड दिलं नाही. मी पुस्तकातले प्रश्न उत्तर घेऊन त्यांना शिक्षण शिकवलं आहे. आणि तीन नंबरचा मुलगा माझा तोही असा शिक्षणात शिक्षणात गुणवंत आहे. तोही मुलगा एक इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे. आणि माझी मुलगी चार नंबरची मुलगी आहे मेघा, ती बी आता असं शिक्षण घेत घेत असताना ते आता एक सॉफ्टवेअर इंजिनियर आहे.
आकाश, मला सांग, अ, एकंदरीत अ, म्हणजे आईचा आणि वडिलांचा एकंदरीत स्वभाव याबद्दल थोड थोडक्या शब्दात सांग.
आई आणि वडिलांचा स्वभाव खरं तर मी सांगेन की असे आई वडील कुठं मला मिळणार नाहीत असे अशा स्वभावाचे. सो मी शिक्षणाबद्दल सांगतो माझ्या सुरुवातीपासून की जे आता आपण म्हणतो बालवाडी, अंगणवाडी, L K G, U K G, <clears throat> पहिली, ते माझं काय झालेलं नाही. कारण आम्ही अशा ठिकाणी राहायचो की त्यावेळेस पावसाळ्यात जाण्यासाठी वाट नसायची, बरेचसे अडचण असायच्या. सो माझी पहिली एल के जी नाही झाली, यू के जी नाही झाली, पहिली पण नाही झाली, पण माझी पहिली जी आहे ती आईने माझी पूर्ण केली घरी. सो त्याच्यानंतर माझा दुसरीचा प्रवास हा नंतर माझे चुलते वडील हे घेऊन सो घेऊन जायचे मला शाळेतून, त्या चिखलाची वगैरे वाट असल्यामुळे. सो त्यावेळेस आईचे पण बरेचसे प्रयत्न होते. सो तिथून आमची सुरुवात झाली.
मेघा, मला सांग, तू सगळ्या घरातील सगळ्यात लहान, काय वाटतं?
खरं तर सगळ्यांची लाडकी आहे लहान असल्यामुळे म्हणून. अ, सगळे लाड करतात आणि सपोर्ट पण करतात प्रत्येक गोष्टीमध्ये. अ, मला तर वाटतं की आई-वडिलांसारखं आणि माझे तीन भाऊ सगळे मोठे आहेत. सगळ्यांची माया आई-वडिलाप्रमाणेच आहे मला. सगळ्या बाबतीत सपोर्ट करतात. शिक्षणाबद्दल आता बाकींच्या पोरींचं लवकर लग्न करून टाकतात, तसं मला त्यांनी शिक्षणात पण खूप सपोर्ट केलेला आहे. अ, तू शिक, स्वतःच्या पायावर उभं राहा, असं मला मोटिवेट करतात प्रत्येक वेळेस.
अ, तुझ्या शिक्षणाबद्दल थोडं सांग.
माझं बी सी ए झालेलं आहे कम्प्युटरमधून आणि अ, मी दहावीपर्यंत तिथं गावाकडे शिकले. नंतर पुण्यामध्ये गेले भावांजवळच, तिथं शिक्षण झालं माझं पूर्ण.
अ, काकी मला सांगा, ह्या चौघा चौघापैकी अ, लाडकं कोण आहे घरामध्ये?
आता बरोबर आहे.
अवघड प्रश्न सगळ्यात.
खरं तर मी सर्वांवर सगळं समान प्रेम प्रेम करते. असं काही दुजाभाव नाही माझ्याकडे. चारही मुलं माझी सेमच आहेत.
अ, मे मेघा आणि आकाश दोघांनी अ, सांगा की आई वडील कधी रागावतात?
रागवतात कधी चूक झाली तर रागवतात. बऱ्याच वेळा चुका झाल्या, पण त्यांनी सुरुवातीला आधी समजावून सांगितलं. आणि मला आठवत नाही कधी की आई वडिलांनी मला मारलंय. लहानपणी मारलं असेल एक दोन वेळा, बट मला असं वाटतं की असं मारण्यापेक्षा समजावून सांगणं हे सगळ्यात जास्त इफेक्टिव्ह आहे. समजवण्याचा समजवण्याचा निर्णय.
मे मेघा मला सांग, आई आणि वडिलांनी तुझ्यावर कधी रा- क- कधी रागावलं का आणि ते किती वेळानंतर ते राग शांत झाला त्यांचा?
तसं बऱ्यापैकी लाडच करतात, पण एखादी गोष्ट चुकली तरी ते समजवतात एकदा दोनदा, पण नंतर रागवतात, पण चांगल्यासाठीच आमच्या. आणि नंतर मग प्रेम पण करतात, माया लावतात, राग पण दूर करतात.
अ, क- का- काकी मला सांगा, आता आपण अ, आता आता तुम्ही सांगितलं की अ, ला आप- घरात सगळ्यांचाच लाड करता, अ, सगळ्यात खोडकर मुलगा कोण आहे?
आता
लहानपणी सांगायचं आता काय.
नाही, आता सांगा.
खोडकर काय असं काही नाही बरं का. मी सगळ्यांना ताप देत होते आणि सगळ्यांना शिक्षण देण्यासाठी मी सगळे खोडकर लहानपणी दहावीपर्यंत जे आई वडिलांचे संस्कार राहतात का ते दहावीपर्यंतच मुलांना लक्ष ठेवावं, तोपर्यंत सगळीच लेकरं खोडकर असते ती. तसं काही नाही की एकच लेकरं खोडकर आहे असं काही नसतंय. सगळीच लेकरं दहावीपर्यंत जसं आपण पूर्ण त्यांना लक्ष द्यायचं, जोपर्यंत दहावीपर्यंत आपण लक्ष देत नाही तो मुलगा वाया जातो. आणि जोपर्यंत आपण दहावीपर्यंत मुलांना लक्ष ठेवतो तो मुलगा कुठलाच वाईट वाईट जात नाही. हे मी माझंच क माझी जिद्द मी मी सांगते तुम्हाला.
चारी मुल अ, चारी मुलांचं संगोपन करत असताना अ, आत- अतिशय हालाकीचा प्रसंग थोडक्यात सांगा.
म्हणजे कधी असं लाईफ म्हणजे अ, म, क- कधी असा प्रसंग आला आहे का की अ- अगदी अ, आपण खचून जातो की काय असं वा- असं वाटत होतं, असं सांगा.
वाटत होतं तसं. ज्यावेळेस आम्ही सगळे कुटुंब एकत्र होतो त्यावेळेस आम्ही अलिप्त राहिलो. त्यावेळेस वाटत होतं की आता ही दिराभावांचे सासऱ्यांचे आता आपण एकत्र झालो, वेगळं झालो, आता इथून पुढे आपण शिक्षण कसं घ्यायचं, कसं शिकवायचं आणि आपण ही संसाराचा गाडा कसा हाकायचा. एक तर एक तर आपल्याला दुसरा जोडधंदा नव्हता आणि आपण शेतातून पैसे खर्च करूनच मुलांना शिकवत होतो आणि त्यात मी खचून गेले होते की मला ही मला जिद्द तर आहे माझी की मला आठवीतून शाळेतून वडिलांनी काढलं आणि माझं लग्न केलं. माझी एकच जिद्द होती की मला चारही मुलं स्वतःच्या पायावर उभा करायची, हीच माझी जिद्द आहे. आणि ते एक जिद्द मुलीला नोकरी लागली म्हणून मी मुलीचं लग्न थांबवले. ज्यावेळेस तुला नोकरी स्वतःच्या पायावर उभं राहायची त्यावेळेस मी तुझं लग्न करेन. मला एवढी जिद्द होती की माझं शिक्षण पूर्ण झालं नाही म्हणून माझ्या लेकरांना चारही मुलांना मी शिक्षण देणार आहे आणि स्वतःच्या पायावर उभा करणार आहे. अशी खूप मला अडचण आली, पण ह्यांच्या दोस्तांनी किंवा आपल्या गावातल्या लोकांनी सगळ्यांनी मला सहकार्य केलं, घरातल्या लोकांनी बी आमच्या दीरभाव सगळ्यांनी सहकार्य केलं आम्हाला. म्हणून मला काही असं खचून जायची वेळ आली नाही नंतर. आणि चारही मुलांना मी एवढं शिक्षण असं डोळ्यात पाणी घालून शिक्षण दिलं. मी लेक मुलांना माझ्या शाळेतनं पाच वाजता सुट सुटून आले की दप्तर मी तिथून शेतातून घरी घेऊन यायचे आणि पाट भाजीच्या पाट्या घेऊन माळवं विकायला त्यांना गावात पाठवायचे आणि ते ते माळवं विकून यायचे. नंतर आम्ही त्यांचा किराणा बाजार घेऊन यायचे आणि ते त्याच्यावर आम्ही लेकरांचे माझे संस्कार संसाराचा गाडा चालू झाला, संगोपन झाले माझे.
असा कोणता प्रसंग आहे की अ, आपण चारही मुलांना शिकवून मो- अ, मोठं केलं आणि सगळ्यात मोठा आनंद मला सांगा.
माझा आनंद एवढाच आहे काय, शिक्षण करून नोकऱ्या लागल्या पण सगळ्यांनी मनापासून आनंद दिला, तोच आनंद माझा.
लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर.
आज मदर्स डेच्या अ, निमित्तानं अ, का की मला दुसरा अ, अजून एक सांगा की अ, आता एवढ्या हलाखीच्या परिस्थितीतून आपण मुलांना शिकवलं, सगळ्यांना अ, नो नोकरी नोकरी लागली, आज काय वाटतंय?
आज म्हणायचं तर मला खूप आनंद आहे. चारही मुलं शिक्षण घेतलं की पूर्ण आणि जाते ती. असे गावातले पण बरेच लोक बोलतात की दाजी तुमचा हात धरायला कोण नाही, आता तुम्ही तो स्वतःच्या पायावर तुमचे स्वतःचे कुटुंब उभा केला आहे. आणि मला अंगद बापू आपले आहेत का ते तर मला हजार वेळा म्हणले की तुम्ही संस्कार घडवलेत, मुले घडले नाहीत, तुम्ही घडवले ते. असे मला लय वेळा त्यांनी मला प्रश्न टाकला असं, मी त्यांना उत्तर मला त्यांनी मला दिलं असेल की ते म्हणले तुम्ही घडवले ते का केले मुलं तुम्ही घडवले ते, असं घडली नाही तर तुम्ही घडवले ते. मग ह्यात मला मुलं घडवत असताना इतक्या अडचणी आल्या असत्या की प्रमाणाच्या बाहेर मी सांगूही शकत नाही.
मी कधी वारा पाऊस पाणी काय म्हणले नाही. चारही मुलांना मी शाळेत जाईपर्यंत कष्ट करायला लावायचे, शाळेतनं आले तर मी कष्ट करायला लावायचे. चार पाच गाई जरशा केल्या होत्या, त्याचे दूध घालायचे, दूध आणायचे, वैरण का काढायचे. सगळे मुलं माझे. एक तर माझा तीन नंबरचा मुलगा आहे, तो नळाला पाणी आल्यावर तो असं पाणी ऐकत नव्हता, तो तो आडवा झोपायचा, पण ते शिक्षणच घ्यायचा. इतक्या या संसारात मी इतका मला वाटत नाही की मी मला एवढा आनंद झाला आता सध्याला तर.
अ, आकाश, मला सांग, अ, आई कधी रागावते?
आई मला लहानपणी बऱ्याच वेळा रागवायची. <clears throat> म्हणजे सातव्या आठवीत माझा जास्त अभ्यासावर रस नव्हता. <clears throat> So आई सकाळी चार वाजता उठवायची मला अभ्यासाला. आई परत गेली की परत झोपायचो मी. मग असं बऱ्याच वेळा व्हायचं. मग बऱ्याच वेळा नववी दहावी तर आईचं असं झालं की तिने उठवायचे आणि मला माझ्याकडे बघत बसायचं, फक्त अभ्यास कर, मी बघत असतो इकडे. सो <clears throat> मग त्या जर मी मग तसं जर काय बऱ्याच वेळा करायला लागलो की अभ्यास न करण्याची कारण वगैरे सांगायला लागलो, तर त्यावेळेस माझ्या मला आई रागवायची. पण जर अशा तिनं जर मला पाठपुरावा केला नसता जर, तर मी मे बी <clears throat> या या स्टेजला नसतो पोहोचलो.
नाही, माझा प्रश्न आहे की आईचा कधी राग येतो?
आईचा मला राग येतो. मला म्हणजे सुरुवात लहानपणी यायचं असं असं अशा असं करताना यायचं मला एक फोर्सफुली स्टडी कर वगैरे, पण मला आता वाटतं की ह्या गोष्टी चुकीच्या नव्हत्या तिने जे सांगत होती त्यावेळेस मला राग यायचा, बट आता मला त्याचा अभिमान वाटतो.
मेघा, मला सांग, अ, आ- आता तू ज्या कॉलेजमध्ये शिक्षण घेत आहे त्या कॉलेजच्या तुझ्या काही मैत्रिणी देखील आहेत, अ, तर अ, तुझ्या मैत्रिणी मैत्रिणी आणि तुझ्यामध्ये जो काही संवा संवाद होतो की आपल्या आईबद्दल किंवा वडिलांबद्दल, अ, काय फरक काय वाटतो तुला?
असं मैत्रिणी म्हणतात की तुझे पॅरेंट्स सपोर्टिव्ह आहेत खूप, भाऊ भावांसोबत राहते तर खूप फ्री वातावरण आहे तुझ्या घरात, येतात सोडायला वगैरे सगळ्या गोष्टी. काही काहींना ते शिक्षण घेणं पण कधी म्हणजे शिकवत नाहीत काही पॅरेंट्स, मग तुला शिकवलं, चांगल्या कॉलेजात घातलं, सगळ्या सगळ्या बाबतीतच लाड करतात तुझे घरचे, आई वडील चांगले आहेत, सगळं वेल सेटल असल्यासारखं फील दाखवतात.
आईचा मार कधी पडला लास्ट टाइम?
लहानपणी
लास्ट टाइम
लहानपणीच मारलेले, आता रागवते, चिडचिड करते, सांगते समजावून.
मला जर मला जर सर लेकरांना मारलेलं तर आठवलं तर नाही. आता काही जरी नवीन पदार्थ केला तर माझे डोळे भरून येतात. ज्यावेळेस आपलं खायला नव्हतं त्यावेळेस मुलं खायला नव्हतं त्यावेळेस मी मुलांना रागवायचे, आणि आता खायला आहे तर मुलं जवळ नाही ती. आणि काही मी केलं तर पदार्थ नवीन करायचं म्हणजे आम्ही दोघांशी तर एवढं चांगले पदार्थ करून खाऊ सुद्धा वाटत नाही. तर एवढे लहानपणापासून लेकरांनी माझे कष्ट केले आणि आता बाहेर गेले. आता मोठ्या मुलाचं शिक्षण तर स्वतः दहावीपर्यंत पहाटे उठून चारला असे पत्राच्या असे चिटकून बसायचे आणि त्याला अभ्यास करायला लावायचे. मी जर बाहेर झाडा बाहेर गेले तर त्यांनी तो लगेच झोपायचा. त्या झाडाखाली लिंबुनी झाडाखाली जाऊन हांतरून करून द्यायचं, तिथं त्याला जागेवर पाणी वही पेन सगळं द्यायचं आणि त्याला असं जवळ समोर बसूनच मी त्याला अभ्यास करून घ्यायचे. तेव्हा त्याची मोठ्या मुलांची दहावी निघालेली आहे. आणि पहिलीचा वर्ग तर पूर्ण मी शिकवला. आपल्या गावातले गुरुजी होते, चौगुले गुरुजी होते, त्यांनी पहिली डायरेक्ट दुसरीत नाव त्याचं घेत नव्हते, कारण म्हणायचे की लगेच दुसरीत कसं काय नाव घ्यायचं, तो अगोदर म्हणून बघ. ते म्हणले आमचे हे म्हणले की त्याला पूर्ण पहिलीचा वर्ग शिकवला तिनं घरच्यांनी, मग त्याने पूर्ण पूर्ण सगळे ए बी सी डी आणि पूर्ण शंभरपर्यंत पाढे म्हणून घेतले चौ चौगुले सरांनी, त्यावेळेस त्याचं नाव दाखल केलं.
अ, आकाश, आता शेवटच्या प्रश्नाकडे आम्ही येतोय. अं, आजच्या या मदर्स डे बद्दल काय सांगशील आणि अ, आईला कशा शुभेच्छा देतील?
जसं मी मागाशी म्हणलो आणि तुम्ही म्हणलात की ही आई हे दोन शब्द आहेत, बट त्याच्यामध्ये पूर्ण विश्व सामावून घेण्याची ताकद आहे. सो जेवढं आपण बोलल आईबद्दल तेवढं कमीच आहे. <clears throat> जेवढं जे काय घडलोय आपण, जे काय अस्तित्व आहे आपलं सगळ्यांचं, जे ते मातृत्वामुळे, आईमुळे. म्हणजे ह्या विश्वामध्ये प्रत्येकासाठी जे काय फर्स्ट प्रायोरिटी असायला पाहिजे किंवा जी महत्वाची व्यक्ती असायला पाहिजे, ती मला वाटतं की आई असायला पाहिजे म्हणून. आणि या मातृत्व दिनाच्या, आई दिनाच्या शुभेच्छा मी देतो आहे.
अ, मेघा, मला सांग, तू कशा शुभेच्छा देतील आणि काय सांग इत- इतरांना काय सांगशील?
मी म्हणते आई शिवाय निस्वार्थ प्रेम करणारे ह्या जगात कोणच नाही. सगळं आपापला स्वार्थ बघतात, पण आईचं असं असतं की रागवते सगळं, पण आपल्या लेकराच्या चांगल्यासाठीच रागवते, त्यासाठीच प्रयत्न करते कधी पण. सो मला वाटतं की माझ्यासारखे आई वडील आणि माझे तीन भाऊ हे मी नशीबवान आहे की मला असे भेटले, कारण मला आजपर्यंत म्हणजे जन्मालापासून मला कोणत्या गोष्टीची कधीच कमी केली नाही. आई वडिलांनी लहानपणापासून दहावीपर्यंत इथं त्यांच्याकडे होते. नंतर भाऊ, तीन भाऊ पण माझे खूप आई वडिलांसारखं मला प्रेम देतात. मला बहीण नाही, पण तीन भाऊ मला बहिणीसारखं वागवतात. मला असं कोणत्या बहिणीची किंवा मैत्री मित्र म्हणून मैत्रीण म्हणून माझे तीन भाऊच आहेत, त्यांना कोणती पण गोष्ट शेअर करणं मला एक सपोर्ट वाटतो, आधार वाटतो.
हं.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध News Network चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.